आई बाबा आणि साईबाबा शपथ म्हणत प्रेक्षकांच्या हृदयात स्थान निर्माण करणारा अभिनेता Prathamesh Parab. प्रत्येक कलाकारांमध्ये काहीतरी विशेष गुण दडलेले असतात. गरज असते ती फक्त योग्य प्लॅटफॉर्मची. ज्यांना ज्यांना असा प्लॅटफॉर्म मिळाला त्यांनी त्या संधीचं सोनं केलेलं आहे. पूर्वी चित्रपटसृष्टी म्हटलं की तिथे काही ठराविक लोकांचा वावर असायचा. मात्र कालांतराने हे चित्र बदललेलं दिसतंय आणि आता सर्वसामान्य चेहरे देखील सहज मोठ्या पडद्यावर आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्राच्या मराठी मातीने तर अशा अनेक मराठी चेहऱ्यांना मोठं केलंय. मग ते छोट्या पडद्यावरचे भाऊ कदम असो किंवा कॉमेडी किंग आपला सिद्धू म्हणजे सिद्धार्थ जाधव असो, मराठी प्रेक्षकांच्या मनात हे कलाकार आता राज्य करतात. असाच एक नव्या दमाचा उमेदीचा चेहरा म्हणजे अभिनेता Prathamesh Parab. प्रथमेशने बालक पालक या चित्रपटातून चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवलं आणि त्यानंतर आलेला टाइमपास या चित्रपटासाठी तो एकदम योग्य चेहरा ठरला. टाइमपासमधल्या दगडूने आपल्या अभिनयातून प्रेक्षकांच्या मनावर अशी काही जादू केली की पुढे त्याला उत्तम संधी मिळत गेल्या आणि उमेदीच्या काळात आज तो यशस्वी अभिनेता म्हणून करिअरमध्ये पुढे जातोय. पण काळ्या दगडावरची एक रेघ म्हणजे जीवनात कोणतीही गोष्ट खूप सहज मिळत नाही. प्रत्येक यशामागे एक संघर्ष दडलेला असतो. हा संघर्ष प्रथमेश परबला देखील चुकला नाही. मात्र प्रथमेशने आपल्या दमदार अभिनयातून स्वतःला सिद्ध केलं. बीपीमधला विशू असो, टाइमपासमधला दगडू किंवा टकाटकमधला गण्या उर्फ ठोक्या असो, सर्वच भूमिकांमधून प्रथमेशने प्रेक्षकांच्या हृदयात स्थान मिळवलेलं आहे. प्रथमेशने वेळेनुसार स्वतःमध्ये खूप बदल केले. टाइमपासमधील दगडू परब आणि आत्ताचा Prathamesh Parab दोघांमधला कमालीचा फरक तुम्ही पाहिला असेलच. आपल्या लुक, हेअरस्टाईलमध्ये त्याने बदल केला आहे. त्यासाठी त्याने बरीच मेहनत घेतली. त्याच्या मेहनतीचं फळ त्याला मिळत आहे. आज त्याचा प्रचंड मोठा चाहता वर्ग आहे. Prathamesh Parab नवीन येणाऱ्या सर्वसामान्य कलाकारांसाठी खरोखर आदर्श आहे. चला तर पाहूया त्याचा इथपर्यंतचा प्रवास. प्रथमेश परबचा जन्म मालवण येथे 29 नोव्हेंबर 1993 रोजी झालेला आहे. प्रथमेशच्या वडिलांचं नाव प्रकाश परब आणि आईचं नाव प्रिया परब. त्याला एक लहान भाऊ आहे. मालवणात जन्मलेला प्रथमेश मुंबईतच लहानाचा मोठा झाला आणि मुंबईतच आपलं करिअर करत आहे. प्रथमेशचं शिक्षण होली क्रूस स्कूलमध्ये मुंबई येथे झालं. महाविद्यालयीन शिक्षणसुद्धा मुंबईतच झालं. त्याने बॅचलर इन बँकिंग इन्शुरन्समध्ये डिग्री घेतलेली आहे. प्रत्येक चित्रपटात आपली वेगळी शैली त्याने जपली. अभिनयातील त्याचे हेच वेगळेपण त्याला इथपर्यंत घेऊन आलेलं आहे. त्याचा पहिला चित्रपट बालक पालक या लैंगिक शिक्षणावर आधारित विनोदी चित्रपटात प्रथमेशने विशूची भूमिका साकारली होती. पौगंडावस्थेतील चार मुलांच्या कुतूहलाच्या भोवती फिरणाऱ्या या कथेत प्रथमेशची भूमिका विशेष होती. शेणखाणं म्हणजे काय या प्रश्नाच्या उत्तरासाठी वेड्यासारखे भटकणाऱ्यांना हा विशू त्यांच्या प्रश्नाचं उत्तर ठरवतो आणि आतापर्यंत पूर्णपणे अनभिज्ञ असणाऱ्या जगाशी त्यांची ओळख करून देतो. या चित्रपटात प्रथमेश आणि सोबतच्या सर्वच कलाकारांनी उत्तम भूमिका साकारलेल्या आहेत. मात्र प्रथमेशसाठी हा चित्रपट लकी ठरला असं म्हणायला काही हरकत नाही. त्याच्या भूमिकेतली सहजता याची दखल घेतली गेली आणि पुढे टाइमपास या चित्रपटात त्याला मुख्य भूमिका मिळाली.
2013मध्ये आलेल्या टाइमपास चित्रपटात प्रथमेशने केतकी माटेगावकरसोबत मुख्य भूमिका साकारली. या चित्रपटात त्याने दगडू शांताराम परबची मुख्य भूमिका साकारली होती. या चित्रपटाने सर्व बॉक्स ऑफिस रेकॉर्ड तोडले आणि आतापर्यंत सर्वाधिक कमाई करणारा मराठी चित्रपट ठरला. या चित्रपटातील वेड लागले प्रमाणे हे गाणं अतिशय लोकप्रिय झालं. अजूनही या गाण्याचं वेड प्रेक्षकांना आहे. या गाण्याच्या ओळींवरून अनेक मीम्स आणि कोट्स देखील तयार होतात. इतका हा चित्रपट हिट झाला होता. या चित्रपटाच्या यशानंतर प्रथमेशची गाडी अगदी सुसाट सुटली होती. दगडू परब महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचला होता. टाइमपास चित्रपटाच्या यशानंतर 2015मध्ये तो सहकलाकाराच्या भूमिकेत मिताली मयेकरसोबत उर्फी चित्रपटात दिसला. 2016मध्ये 35% काठावर पास या चित्रपटात संजय नार्वेकर, माधवी जुवेकर, सुशांत शेलार, स्नेहा पेंडसे, विजय पाटकर, भारत गणेशपुळे सारख्या दिग्गज कलाकारांसोबत काम करण्याची त्याला संधी मिळाली आणि प्रथमेशच्या भूमिकेलाही ठळकपणे दाखवलं होतं. त्यानंतर आलेल्या लालबागची राणी या चित्रपटात प्रथमेशने ॲडीची भूमिका साकारली. हा चित्रपट संध्या नावाच्या मुंबईत हरवलेल्या एका मुलीच्या भोवती फिरतो. टकाटक चित्रपटाने प्रथमेशला एक उत्तम कलाकार म्हणून प्रसिद्धी मिळवून दिली. गणेश बाबूराव ठोके उर्फ ठोक्याच्या भूमिकेत Prathamesh Parab आणि सोबत श्रोत्री कामाक्षी यांच्या अप्रतिम अभिनयाने हा चित्रपट गाजला. चित्रपटातील गाणी आणि प्रथमेशचा डॅशिंग लुक यामुळे प्रेक्षकांना प्रथमेशचं नवरूप पाहायला मिळालं. प्रथमेशने आत्तापर्यंत विनोदी भूमिका अधिक साकारल्या आहेत आणि टॅलेंटचं पॉवर हाऊस असलेल्या प्रथमेशला खिचिक या चित्रपटात कॉमेडी किंग सिद्धार्थ जाधवसोबत काम करण्याची संधी मिळाली. या चित्रपटात त्याने लक्झरी ही व्यक्तिरेखा साकारलेली आहे. मुलींच्या प्रेमात मजनू असलेला लक्झरी देखील प्रेक्षकांना छान भावला. तर डॉक्टर डॉक्टर या कॉमेडी ड्रामा असलेल्या चित्रपटात प्रथमेश आणि पार्थ भालेराव यांची छान केमिस्ट्री दाखवलेली आहे. या चित्रपटाच्या निमित्ताने प्रथमेशला पार्थसारख्या तगड्या कलाकारासोबत काम करण्याची संधी मिळाली. नेहमीप्रमाणे प्रथमेशने त्याही संधीचं सोनं केलं. त्यानंतर डार्लिंग चित्रपटात खेड्यातील तीन पात्रांची विनोदी प्रेमकथा दाखवण्यात आली. या चित्रपटात प्रथमेशने पुन्हा एकदा ऋतिकासोबत स्क्रीन शेअर केली होती. त्यानंतर त्याने एक नंबर सुपर, हृदयी वसंत फुलताना या चित्रपटात देखील भूमिका साकारलेल्या आहेत. 2015मध्ये प्रथमेशने बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. अजय देवगणच्या दृश्यम चित्रपटात प्रथमेशने जोसे ही भूमिका साकारलेली होती. Prathamesh परबच्या करिअरचा आलेख आपण पाहिला तर प्रत्येक चित्रपटात त्यांनी आपली विशिष्ट अभिनय शैली दाखवलेली आहे. प्रथमेशने आत्तापर्यंत कारकिर्दीत प्रियकराच्या भूमिका आणि विनोदी भूमिका साकारलेल्या आहेत. त्याचे गाजलेले डायलॉग, आपण टाइमपास करत नाही, आपण सिरियसली जाम प्रेम करतो तुझ्यावर, हम जिएंगे अपनी मर्जी से और तुम पर मरेंगे भी अपनी मर्जी से, आई बाबा आणि आई शपथ अशीच पाहिजे आपल्याला, माझी लव प्राजू, साईबाबा शपथ आपल्याला दोन गोष्टी लय आवडतात, काजू कतली आणि माझी प्राजू पतली, दगडू लाईफमध्ये लव नावाचा टाइमपास पाहिजे, तुझं हो जरी ऐकलं ना तरी दिल धडधड करायला लागलाय रे. याला म्हणतात MM म्हणजे मॅरेज मटेरियल. ए भाऊ आता डोकं नको खाऊ.
शपथ आहे मला माझ्या मायेची अन अनलिमिटेड वायफायची. आपण रस्त्यावर थुकत नाही आणि कोणासमोर झुकत नाही. टाइमपास फेम अभिनेता प्रथमेश परबच्या पत्नीचं शिक्षण किती? या क्षेत्रात करते काम. प्रथमेश अनेकदा खाजगी आयुष्यामुळे चर्चेत असतो. त्याची पत्नी kshitija parab सोशल मीडियावर सक्रिय असते. Kshitija म्हणते, माझं पहिली ते 12वीपर्यंतचं शिक्षण श्रीवर्धनमध्ये झालं. 10वी आणि 12वी विज्ञान शाखेतून शिक्षण घेतलं. मी 12वीला माझ्या कॉलेजमध्ये पहिली आले होते. 12वीच्या सुट्टीत मी अभिनय प्रशिक्षण घेतलं, वर्कशॉप केलं आणि मला नाटकाची आवड लागली. त्यानंतर 12वी आणि CETचा निकाल लागला. BDSसाठी नाशिकच्या एका कॉलेजमध्ये माझं नाव आलं होतं, पण मी त्यावेळी विचार केला की 5-5.5 वर्ष नाशिकला गेले तर इथे अभिनयाची सुरुवात केली आहे, ती आवड कशी जपणार, असा विचार करून मी ते ॲडमिशन रद्द केलं. त्यानंतर मी बायोटेक्नॉलॉजीला ॲडमिशन घेतलं. बायोटेक्नॉलॉजीमधून पदव्युत्तर पदवी पूर्ण केली आहे. त्यानंतर मी PhDची तयारी केली. MScचा निकाल लागायचा होता. या दरम्यान मी एका ट्रॅव्हल शोचं अँकरिंग करत होते. तो ट्रॅव्हल शो मी लिहिला होता. प्रत्येक एपिसोडमध्ये आम्ही एका NGOला भेट द्यायचो. मला वाटलं की समाजसेवेत का करिअर करू नये. त्याआधी मी बायोटेक्नॉलॉजीची असिस्टंट प्रोफेसर होते. त्यानंतर मी बायोलॉजीची कंटेंट रायटर होते आणि आता मी कोटक एज्युकेशन फाउंडेशनमध्ये काम करते. आता जवळजवळ 6.5 वर्ष झाले आहेत. मी ट्रेनिंग स्पेशलिस्ट म्हणून काम करते. ट्रेनर्सना ट्रेनिंग देणं, कंटेंट डिझाईन करणं, ते डिजिटल्स करणं ही कामं मी करत असते. पुढे क्षितिजा म्हणते की कोणाचा प्रवास कसा सुरू होईल हे माहीत नसतं. वेगळं काहीतरी बनायचं असतं आणि आता वेगळं काहीतरी करत आहे, पण हे मनापासून करत आहे. मला खूप मजा येते. मी अशा क्षेत्रात काम करत आहे जिथे खरंच खूप काम करण्याची गरज आहे. मला वाटतं की इंजिनिअरिंग, PhD केलं नाही ते बरं झालं, कारण तिथे अत्यंत हुशार लोकं आहेत. हे असं क्षेत्र आहे जिथे भरपूर लोकांनी येऊन काम करण्याची गरज आहे. दरम्यान क्षितिजा अनेकदा सोशल मीडियावर व्यक्त होताना दिसते. प्रथमेशबरोबर अनेक फोटोही ती शेअर करत असते. टाइमपास फेम दगडू खऱ्या आयुष्यात किती शिकलाय हेही आपण जाणून घेऊया. टाइमपास आणि उर्फी या चित्रपटाने त्याला खूप सारी प्रसिद्धी मिळवून दिली. मुंबईतील अंधेरीतील एका चाळीत त्याचं बालपण गेलंय. होली क्रॉस स्कूलमध्ये त्याने आपलं शालेय शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी ML Dahanukar महाविद्यालयात त्याने प्रवेश घेतला. तिथे त्याने बॅचलर इन बँकिंग इन्शुरन्सची पदवी मिळवलेली आहे. मराठी सिनेसृष्टीत कमी वयात नाव कमवलेल्यांपैकी Prathamesh Parab हा एक आहे. कॉलेजच्या एकांकिका करता करता त्याला सिनेमा करण्याची संधी मिळाली आणि त्याने त्या संधीचं सोनं केलं. त्याने साकारलेल्या दगडू या भूमिकेने प्रत्येकाच्या मनात घर केलं. त्यानंतर तो अनेक मराठी आणि हिंदी सिनेमांमध्ये दिसला. तरी आजही त्याला चाहते दगडू या नावानेच ओळखतात आणि हाका मारतात. अशा या यंगस्टार प्रथमेश आणि क्षितिजाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.